महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील निराशजनक कामगिरीनंतर congress पक्षात अंतर्गत बदलांना सुरुवात झाल्याचे पाहायला मिळाली. महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये मोठा फेरबदल करत Harshavardhan Sakapal यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. या बदलांमुळे आतापर्यंत या पदावरती असलेल्या Nana Patole यांची या पदावरून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीतील पक्षाच्या निराशजनक कामगिरीनंतर हा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला. पटोले हे काँग्रेसचा आक्रमक ओबीसी चेहरा आणि शेतकरी नेते म्हणून ओळखले जातात. मात्र त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षात मोठे अंतर्गत मतभेद हे निर्माण झाले होते. सपकाळ हे तुलनेने कमी प्रसिद्ध असलेल्या पंचायत राज्यकर्ते आहेत, जे पक्षश्रेष्ठींच्या विचारधारणेशी जुळवून घेणारे नेते म्हणून ओळखले जातात. Nana Patole यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमधून राजकारणात पदार्पण केले. त्यांच्या राजकीय प्रवासात 1999 ते 2014 दरम्यान त्यांनी 3 टर्म आमदार म्हणून विधानसभेत काम केले. या काळात ते विधानसभेतील विरोधी पक्षनेते देखील होते. 2014 मध्ये त्यांनी भाजपकडून loksabha निवडणूक लढवून तत्कालीन केंद्रीय मंत्री praful patel यांचा 1,49,254 मतांनी पराभव केला. मात्र 2017 मध्ये शेतकऱ्यांच्या धोरणांबाबत भाजपच्या दुपट्टी धोरणाचा हवाला देत पटोले यांनी loksabha सदस्यपदाचा राजीनामा सभापती सुनेत्रा महाजन यांना दिला आणि भाजप सोडून काँग्रेसमध्ये पुनरागमन केले. त्यांनी एका वर्षापूर्वी भाजपच्या तिकिटावरती जिंकलेल्या विदर्भातील भंडारा गोंदियाची loksabha जागा सोडली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती टीका करताना ते कोणाचेही ऐकत नाही असा आरोप केल्यानंतर पटोले यांनी हे केले. भाजपच्या बैठकीत शेतकऱ्यांचा मुद्दा उपस्थित करताना त्यांना न बोलू दिल्याचा देखील त्यांनी उल्लेख केला. काँग्रेसमध्ये परतल्यानंतर त्यांनी अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली. 2019 मध्ये ते साकोली मतदारसंघातून विधानसभेत गेले आणि फेब्रुवारी 2021 मध्ये महाविकास आघाडीचा भाग म्हणून काँग्रेसने महाराष्ट्र सरकार स्थापन केल्यानंतर 1.5 वर्षांनी त्यांनी पटोले यांना त्यांचे राज्य प्रमुख म्हणून प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त केले. परिणामी त्यांनी महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांचा निर्णय स्पष्टपणे एकतर्फी होता. नंतर महाविकास आघाडीसाठी महागात पडला आणि congress मित्रपक्ष राष्ट्रवादी congress आणि शिवसेनेकडून टीका झाली. 2022 मध्ये जेव्हा भाजपने शिवसेनेतून फूट पडून MVA सरकार पाडले आणि स्वतःचे सरकार स्थापन केले, तेव्हा सभापतींच्या खुर्चीवरती स्वतःचा व्यक्ती नसल्यामुळे भाजपला रोखण्यासाठी युतीकडे फार कमी पत्ते शिल्लक राहिले. पटोले यांची congress प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यामागे देखील अनेक कारणे होती. त्यांची आक्रमक नेतृत्वशैली, ओबीसी समाजाचे प्रभावी प्रतिनिधित्व, शेतप्रश्नांची सखोल अशी जाण आणि विदर्भाचे प्रतिनिधित्व ही प्रमुख होती. आणि राहुल गांधी यांचा त्यांच्यावरील विश्वास हा देखील एक महत्त्वाचा घटक होता. महाविकास आघाडीच्या स्थापनेनंतर काँग्रेसला मजबूत करण्यासाठी पटोलेंची निवड करण्यात आली. loksabha निवडणुकीतील त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला महाराष्ट्रात 13 जागा मिळाल्या, जे एक मोठे यश मानले जाते. मात्र त्यांच्या कार्यकाळात अनेक समस्या उद्भवल्या. त्यांची हुकुमशाही वर्तणूक आणि एकाधिकारशाही कारभार यामुळे पक्षातील अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी पक्षातील इतर नेत्यांना विश्वासात न घेतल्याबद्दल वरिष्ठ नेत्यांकडे अनेकदा तक्रारी ह्या गेलेल्या होत्या. राज्य युनिट एकत्र आणण्यात त्यांना अपयश आले. त्यांच्या स्पष्ट वक्तेशीरपणामुळे पक्षात आणि पक्षाबाहेर त्यांना फारसे मित्र मिळाले नाही.
विशेषतः विदर्भात, जो एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तेथील स्थानिक नेत्यांकडून त्यांना विरोधाचा सामना करावा लागला. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांच्या चुकीच्या संबंधांमुळे राज्यसभा खासदार संजय राऊत यांच्याशी संघर्ष निर्माण झाला, ज्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपास विलंब झाला. या सर्व कारणांमुळे विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीची कामगिरी ही निराशाजनक राहिली. निवडणुकीच्या निकालानंतर पटोले यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत पक्षाला राजीनामा देऊ केला. तथापि त्यांची राजकीय ताकद लक्षात घेता त्यांना काँग्रेसमधून पूर्णपणे डच्चू दिला जाणार नाही असे मानले जात आहे. Nana Patole यांना पूर्णतः बाजूला करण्याची शक्यता कमी असून त्यांना राष्ट्रीय पातळीवरती जबाबदारी दिली जाऊ शकते. विदर्भातील काँग्रेससाठी ते महत्त्वाचे नेते आहेत. विदर्भाच्या राजकारणातील प्रमुख खेळाडू म्हणून त्यांनी स्वतःची भक्कम अशी ओळख निर्माण केलेली आहे. त्यामुळे पक्ष त्यांच्या अनुभवाचा उपयोग केंद्रात करू शकतो. Nana Patole यांची काँग्रेसमधील वाटचाल ही संघर्षपूर्ण आणि आक्रमक नेत्याची राहिलेली आहे. त्यांनी पक्षासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, परंतु अंतर्गत मतभेद, आघाडीतील विसंवाद आणि विधानसभेतील अपयश यामुळे त्यांना प्रदेशाध्यक्षपद गमावावे लागले. आता त्यांची भूमिका राष्ट्रीय पातळीवरती ठरणार आहे. या सर्व बाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.